मकर राशी डिसेंबर 2025 मासिक राशीफळ. डिसेंबर 2025 मकर राशींसाठी प्रगती, सावधगिरी आणि संतुलनाचे मिश्रित महिना आहे, ज्यात मेहनतीचे फळ मिळेल, पण खर्च आणि आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. आरोग्य. आरोग्य सतर्कतेने राखा. इन्फेक्शन किंवा सूजन होऊ शकते. नियमित व्यायाम आणि योग करा. ब्लड प्रेशर किंवा डायबिटीस असल्यास नियमित तपासणी करा आणि आहार नियंत्रित ठेवा. हंगामी आजार टाळण्यासाठी सावध रहा. करिअर व व्यवसाय. नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. प्रमोशन किंवा नवीन संधी येतील. मेहनत चालू ठेवा. व्यवसायात नफा वाढेल, विशेषतः सरकारी किंवा कागदी कामांसाठी. नवीन सुरुवात शुभ. भागीदारीत सावधगिरी बाळगा. सहकाऱ्यांची मदत घ्या. आर्थिक. उत्पन्न वाढेल, पण खर्चही वाढू शकतो. म्हणून बजेट बनवा आणि गुंतवणूक विचारपूर्वक करा. आर्थिक स्थिरता राहील. लंबित कामे पूर्ण होण्याचे योग. कुटुंब व प्रेम. कुटुंबात सुख आणि एकजूट वाढेल. पुराणे विवाद सुटतील, पण बोलताना संयम ठेवा. जीवनसाथीशी तालमेल चांगला राहील. प्रेमसंबंधात भावनांचा आदर करा. मकर राशींसाठी हा महिना मेहनतीने यश देणार आहे. उपाय म्हणून शनिवारी हनुमानजीची पूजा करा.